प्रज्ञावर्धिनी फाउंडेशन आणि मॅक्स नयन स्पोर्ट्स यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या 19 वर्षाखालील युवा ॲथलेटिक्स स्पर्धा 2 ऑगस्ट रोजी ठाण्यातील TMC stadium, Mumbra येथे संपन्न झाली. या स्पर्धेत ठाणे आणि नवी मुंबई परिसरातील 50पेक्षा अधिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयातील 480पेक्षा जास्त ॲथलेट्स विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अतिशय चित्तथरारक अशा या स्पर्धांमध्ये 14 वर्षाखालील, 17 वर्षाखालील आणि 19 वर्षाखालील मुलं आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. न्यू होरायझन स्कूल, ऐरोली यांनी ही स्पर्धा जिंकली. त्यानंतर ओमकार English medium school, Holy Cross convent high school, Saint John Bosco high school, भारतीय सैनिक विद्यालय आणि सुलोचना देवी सिंगानिया स्कूल या शाळांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचा सहभाग या संपूर्ण स्पर्धांमध्ये दर्शवला. ही संपूर्ण स्पर्धा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आयोजित करण्यात आली होती. 14 वर्षाखालील मुलांच्या गटातील सर्वोत्तम धावपटू म्हणून मास्टर चैतन्य साळवे आणि अर्णव विक्रांत साबळे यांची निवड झाली, तर अंडर 14 मुलींच्या गटात मिस ॲना ॲथनी आणि आरोही दीपक नलावडे यांनी पदकं पटकावली. 17 वर्षाखालील मुलांमध्ये मास्टर प्रथम शेट्टी यांनी, तर 17 वर्ष मुलींमध्ये मिस मिहिका सुर्वे यांनी पदकं पटकावली. 19 वर्षाखालील गटांमध्ये मास्टर समर्थ भिंगार दिवे आणि मुलींमध्ये मिस लावण्या हरिश्चंद्र बांगर यांनी पदकं पटकावली, तर 19 वर्षाखालील मुलांच्या गटात मास्टर स्टॅनिस गोल्डिन क्वाड्रस यांनी सुवर्णपदक पटकावलं. तर 14 वर्षाखालील मुलींच्या गोळाफेक गटामध्ये ऋतुजा दिनेश वादरेकर आणि 17 वर्षाखालील गटात अनिलकुमार चकूरकर यांनी सुवर्णपदक पटकावलं.